मुळात संपूर्ण निसर्ग हाच किती मोहक आहे. रोजचा सूर्योदय, रोजचा सूर्यास्त, पण तरी तो रोज वेगळा वाटतो. आम्ही दोघांनी मागे एक संकल्प केला होता. आम्ही जेव्हा सकाळी फिरायला जायचो तेव्हा रोजच्या सूर्योदयाचे फोटो काढून ठेवायचो. वर्षभरानंतर जेव्हा हे सगळे फोटो काढून पाहिले तेव्हा लक्षात आलं की एक फ्रेम काही आपल्याला परत पाहायला मिळालेली नाहीये. केवढी जादू आहे नाही? आपल्या सभोवताली अशा ह्या निसर्गाच्या जादू कायमच चालू असतात. वेगवेगळ्या ऋतूमध्ये निसर्ग आपल्याला नव्या पण तरी हव्या हव्याशा रूपाचं दर्शन घडवत असतो. ही सगळी जी जादू आहे ती कशी काय घडत असेल हे प्रश्न आपल्याही मनामध्ये उभे राहतात की. हेच प्रश्न उभे राहिलेत पुण्याची आमची एक ज्येष्ठ कवयित्री मैत्रीण प्रतिभा दाते यांच्या मनात. याच्या जादूगिरीच्या वार्ता वाऱ्याच्या हातांनी आसमंतात पोहोचतात तशा आपल्यापर्यंतही पोहोचतात. पाहूया ही कवयित्री काय म्हणते. पवनकरे ती वार्ता पोचते आसमंती, कोणत्या कुप्या त्या झाल्यात गंधवंती, कोणत्या सुमन गर्भी मधुकोश हिंद कळती, आमंत्रणे निघाली मधुमक्षिका सवेती. सांगावे सुगीचे रानावनात जाती, सांगावे सुगीचे रानावनात जाती, चोचीत रानमेवा घेऊन पक्षी उडती. ऋतुराज कुसुमाकर आला वनात आला, ऋतुराज कुसुमाकर आला वनात आला, कोकिळ पंचमातून सांगे चराचराला. वर्षा ऋतू निघाला सवे जलद घेऊन या, वर्षा ऋतू निघाला सवे जलद घेऊन या, कोण पावशास सांगे पेरते व्हा म्हणाया. आली पुनव आली सांगे सागराची भरती, आली पुनव आली सांगे सागराची भरती, कल्लोळ उन्मेषांचे उचंबळून येती. तरु त्यागतात पर्णे येणार ग्रीष्म म्हणून, तरु त्यागतात पर्णे येणार ग्रीष्म म्हणून, तो अदृश्य जादूगार अजब त्याची करणी, तो अदृश्य जादूगार अजब त्याची करणी.